नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, पुन्हा आपला खूप दिवसानंतर ब्लॉग आपल्या चॅनलवरती येतोय. असा वेळच मिळत नाही ब्लॉग बनवण्यासाठी, पण आज वेळात वेळ काढून हा ब्लॉग बनवतोय. त्याचं कारण म्हणजे कसं की तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्याचे दिवस आहे आता आणि बाहेर खूप वातावरण तापलेलं असतं, गरमी पण असतं खूप. एक मनुष्यच काय तर प्राणी पण जे असतात त्यांचे पण हाल होत असतात, पाण्याची कमी असते. जर आपल्याला पाणी जर नाही मिळालं, म्हणजे एखादी व्यक्ती समजा रस्त्याने चाललेली आहे, ती व्यक्ती उन्हात चाललेली आणि तिला जर पाणी मिळालं नाही तर तिचे काय हाल होऊ शकतात तुम्हाला माहीतच आहे. तसंच प्राण्यांचं पण असतं, पक्ष्यांचं पण असतं की त्यांना पण पाणी पाहिजे असतं. आणि आजकाल बघतात तुम्ही नद्या वगैरे नाले जे असतात पूर्ण सुकलेले असतात, मग त्यांची पाण्याची गैरसोय होत असते, त्यांना पण पाणी मिळत नसतं, त्यांना पण पाणी मिळत नसतं, त्यांचे हाल होत असतात खूप. तर मग आमच्या मुलांनी काय केलेलं आहे, आमचा एक बगीचा आहे घराच्या पाठीमागे बगीचा आहे थोडासा, तिथे झाडे पण लावलेली आहे आम्ही, आंब्याची पेरूची अशी झाडे आहेत. तर त्या ठिकाणी मग ते काय करतात, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये त्यांना घरटे पण तयार करतात. म्हणजे हे केलंच पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे. ते घरटे पण तयार करतात आणि पाण्याची सोय पण त्या ठिकाणी ते करत असतात. आणि सकाळ संध्याकाळी ते पक्षी येतात, कारण की झाडं हिरवेगार असतील तर त्या ठिकाणी पक्षी नक्की येणारच. तर आमच्या घराच्या पाठीमागे सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेला खूप पक्षी आलेले असतात. मग त्यांच्यासाठी मुलं काय करतात, पाण्याची सोय करत असतात. आपल्या प्लास्टिकच्या बॉटल ज्या असतात ना त्या कापून त्या झाडांवरती टांगायच्या आणि त्याच्यामध्ये पाणी सोडून द्यायचं. मग पक्षी बरोबर येतात आणि तिथं पाणी पिऊन जातात. घरटी पण तयार करतात. मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे बघा, मुलांनी मागे पण काही घरटी तयार केलेली होती, ती घरटी पण तुम्हाला दाखवेल आणि आत्ता पण तयार करता येते घरटी, मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आमची मुलं इथं तुम्हाला दिसतील या ठिकाणी कापताय. ही पाण्याची बॉटल आपली बिसलरीची बॉटल असते ना, ही या अशा प्रकारची बॉटल असते बघा. म्हणजे आपण बॉटल आणतो आणि फेकून देत असतो, तर मुलं काय करतात मग त्यांना कापतात या बॉटलला आणि त्यांना सुतळीने, सुतळीच्या सहाय्याने काय करतात, झाडांवरती बांधतात आणि त्यामध्ये पाणी स्टोअर करत असतात. म्हणजे पक्षी आले झाडांवरती बसले की तिथं पाणी पिऊन जाणार ते. तरी इथं आता त्यांचं तेच काम चाललेलं आहे बघा.
आणि हे दिसतंय बघा पक्ष्यांसाठी घरटं बनवत आहे. आता हे घरटं कसं बनतंय तुम्हाला माहीत आहे? हा एक स्पीकर बॉक्स होता, आपल्याला माहिती आहे ना, आपण घरामध्ये स्पीकर, आता आमचं दहा पंधरा वर्षांपूर्वी हा एक स्पीकर घरामध्ये पडलेला होता. आम्ही एफ एम वापरायचो पहिले बघा आपण, आणि त्या एफ एमसाठी आपण स्पीकर वापरायचो बघा. आता तो खराब झालेला होता, खूप जुना आहे, घरामध्ये पडलेला होता. मग आता याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे हे बघा, हा याच्यामध्येच त्यांनी घरटं तयार करायचं ठरवलं आहे बघा. याच्या आतमध्ये म्हणजे पक्षी येतील. आता एक घरटं बनवलेलं आहे. आमच्याकडे एक जुनं घड्याळ होतं, ठीक आहे ना. त्या जुन्या घड्याळाचं बाहेरचा भाग जो होता, म्हणजे आतमध्ये घड्याळ ठेवून द्यायचो आम्ही, आणि त्याच्या बाहेरचा बॉक्स जो होता त्याच्यामध्ये मुलांनी घरटं बनवलेलं होतं. तर त्याच्यामध्ये चिमण्यांनी आपलं घरटं तयार केलेलं आहे, म्हणजे बाहेरच्या काड्या वगैरे आणल्या आणि त्यामध्ये ठेवल्या. एक छानसं घरटं त्यांनी तयार केलेलं आहे. त्याचं पिल्लं पण दिलेले आहे त्यांनी, छोटे छोटे पिल्लं पण त्यामध्ये बसलेले, मी तुम्हाला दाखवेलच नंतर ते. पण आता हे नवीन एक घरटं तयार करता येते, हे खूप छान आहे. आणि याच्यामध्ये बघा मस्त होईल घरटं हे एकदम छान. आणि फोम पण लावलेला आहे त्यांनी, आतून इथे आधार पण दिलेला आहे त्याला पुष्टाला, म्हणजे जेणेकरून जेणेकरून जे पालापाचोळा आणतील तो बाहेर निघणार पण नाही, याच्यामध्ये आरामात त्याला ठेवू शकतात. या अशा प्रकारचं घरटं मुलांनी तयार केलेलं आहे बॉक्सचं बघा. म्हणजे आपण म्हणू शकतो ते एक प्रकारचं मॉडिफिकेशन. एखादी वस्तू असते आपण तिला फेकून देत असतो, जसं हा स्पीकर आता आपल्या काही कामाचा नाही, आपण याला फेकून देतोय, पण याला फेकून न देता याचा वापर करायचा. घरट्यासाठी आपण आता याचा वापर करतोय बघा. यांनी खूप छान बनवलं आहे इथे, हे मुलांचंच काम आहे, मी पण नाही बनवलं, मुलांनीच बनवलेलं आहे. ठीक आहे, हे घरटं आता हे घरटं इथे आता एक तयार होईल. आणि इकडे पाण्यासाठी सोय बघा. सार्थक याच्यात पाणी कसं काय टाकशील पण याच्यात याच्यात पाणी कसं टाकशील?
हां असं.
आडवं कापतोय का त्याला?
हां असं.
त्या ग्लास तयार करतोय त्याचा.
हम्म.
सर्वेच त्याच्यात काड्या आण बारीक बारीक, हां तशा काड्या आण आणि खालच्या साईडला टाकून दे, म्हणजे बरोबर त्याच्यामध्ये बसतील चिमण्या. तसं नाही तसं नाही, उभं केल्यानंतर, हां उभं केल्यानंतर खालच्या साईडला अजून घेऊन ये, नाही तर खाली पडलेलं बघ दुसऱ्या ठिकाणी. ते होल कशासाठी घेतोय तिथं?
ते दोरी बांधण्यासाठी.
तू टाक ना काड्या, टाक ना त्याच्यात.
मध्ये मुलांनी ना इथं पक्ष्यांसाठी खाण्याची पण सोय केलेली, म्हणजे त्यांच्यासाठी तांदळाचे दाणे आणलेले. इथे बिसलरी बॉटलचाच वापर केलेला बघा, हे समोर दिसते. आता हे मुलंच आहे, शेवटी त्यांनी जुगाड पण केलेला आहे. जुगाड पण महत्त्वाचा असतो, नाहीतर अचानक नाहीतर आपण म्हणतो की एखादी वस्तू आणायची, जसं मिळतात आजकाल बाजारामध्ये पण जर गेलो ना आपण, भांडी मिळतात बघा झाडांवरती टांगण्यासाठी, पण हा एक जुगाड असतो, मॉडिफिकेशन असतं, जे की आ-, ज्या वस्तू आपण फेकून देतो ना त्यांचाच आपण वापर करायचा. पाण्याची बॉटल असते ना त्याचा वापर करता येते इथे. आता त्यांनी इथे कटिंग केली, याची कटिंग करून यामध्ये तांदळाचे दाणे ठेवले आणि दोन्ही बाजूला होल केली इथे बघा, याला असे होल करून दिले आणि होल करून आता ते झाडांवरती टांगणार त्याला. अशा ही सुतळी दिसते तुम्हाला, याच्या सहाय्याने असे टांगणार त्याला. वरती झाडाची फांदी जी असते ना अशी टांगून देणार त्यावरती. टांगून दिलं म्हणजे पक्षी येणार तिथे आणि खाऊन जातात. आणि, अ, तिथे पक्ष्यांना पण सवय झालेली आहे, ते बरोबर येत असतात तिथं, त्या जागेवरती बरोबर येत असतात. असं नाही की मग आपण झाडावरती टांगून दिलं आहे आणि तिथं कोणत्याही पक्षींनी, इथं सकाळ संध्याकाळच्या वेळेला खूप पक्षी आलेले असतात, ते बरोबर येतात आणि एक खाऊन जाणार आणि पाणी पण पिऊन जाणार. दुपारच्या वेळेला झाडांवरती टांगून दिलं पाणी की तिथे पण ते पाणी पिऊन जाणारच. तर मागच्या पावसाळ्यामध्ये आम्ही इथे काही झाडे लावलेली होती बघा. अ, पेरूची झाडं होती, आंब्याची होती, त्यानंतर आवळ्याचं पण झाड होतं. दोन झाडं होते. हे समोर दिसतंय ना तुम्हाला, हे आवळ्याचं झाड आहे. हे मागच्या पावसाळ्यात आम्ही लावलेलं होतं. अ, यामधलं एक झाड जळालं, हे छान आलेलं आहे. याला पाणी पण या वेळेला चांगलं मिळालं, त्यामुळे हे झाड छान आलं. एक पाठीमागच्या बाजूने, म्हणजे जी समोरची साईड दिसते ना त्या साईडने झाड लावलेलं होतं आम्ही. त्यानंतर ही पेरूची झाडं होते, काही पेरूची झाडं तर छान आलेली आहेत. दोन चार पेरूचे पण झाडं आणलेले होते, हे छान आलेले झाड. त्यानंतर आंब्याचं पण झाड आणलेलं होतं आणि नारळाचं पण होतं. आमचं एक नारळाचं झाड आहे, ते तर खूप मोठं आहे. तुम्ही मागे एक ब्लॉग माझा बघितलेला असेल बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ते दाखवलेलं होतं. खूप मोठं झालेलं आहे. आणि हे एक नारळाचं झाड, हे पण आणलेलं होतं, हे पण छान आलेलं नारळाचं झाड. त्यानंतर काही आंब्याची पण झाडं आणलेली होती. हे आंब्याचं झाड बघा, हे नवीन आणलेले होते बघा, आम्ही, अ, कलम करून आणलेले होते. दोन तीन झाडं होते, हे पण छान आलेले. आणि समोर जे दिसतंय ना तुम्हाला, हे मोठं झाड आहे आमचं. याला या झाडाला चार ते पाच वर्ष झालेले आहे आणि याला चांगल्या प्रकारचे आंबे पण येत असतात, आलेले. आता तुम्हाला समोर दिसत असतात. याचा व्हिडिओ मी थोडा जवळून घेतो. हे बघा तुम्हाला दिसतील, या झाडाला चांगल्यापैकी आंबे पण आलेले. आता फक्त हवा यायला नको, हवा जर आली नाही आंबे पडून जात असतात खाली. अ, छान आंबे पण लागलेले, आंबा पण मोठा होत असतो याचा. या झाडाला चार ते पाच वर्ष झालेले. आता मुलं जे घरटे बनवत आहे ना ते ह्याच झाडावरती टांगणार आहे. इथं जागा पण आहे आणि सावली पण असते खालच्या बाजूला. तर ह्या झाडावरती फांद्यांना ते टांगून देणार आहे, ते घरटं पण टांगून देणार. आणि जी पाण्याची आणि खाण्याची सोय केलेली पक्ष्यांसाठी, खाण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी जी सोय केली ना पक्ष्यांसाठी, ती ह्याच झाडावरती इथेच टांगून देणार ते आता.
ते तांदळाचे दाणे टाकले का सार्थक त्याच्यात?
आहे.
आहे ना त्याच्यामध्ये? दोन्ही तयार झालंय का? याला बांधलं का रे काही घरट्याला? पाठीमागच्या बाजूने बांधतोय का? बांधलंय का? हां, दोन खिळे आहे ना पाठीमागे त्याला टांगायला.
हा, इथे इथे.
झाडावरती टांगलं जाईल ना पण ते, नाही तर फांदीवरती ठेवून देऊ आपण त्याला. तसं वरच्या साईडला, वरच्या साईडला ठेवून देऊ. टांगू नको रे, त्याचं वजन जास्त आहे. आपण त्याला वरती टांगून देऊ. टांगून म्हणजे फांदीवरती ठेवून देऊ आपण. तिथं जागा असणार ना फांदीवरती, तिथे ठेवून देऊ आपण
खिळ्या निघेल, खिळ्या निघेल.
त्याला. गाठ मार वरती, गाठ मार त्याला. सार्थक तू मार, त्याला जमणार नाही गाठ मार. ते एका आज एका हाताने ठेव ना त्याला, धरून पकडून ठेव, ते पाणी सांडून जाईल वरती. हां, इथं हे फांदीला इथं टांग बरं, इथं इथं ॲडजस्ट होत आहे का बघ बरं. इथं जमल का त्यांना? इथं जमणार का असं? इथं येतात ना संध्याकाळच्या वेळेला तर इथं ना.
हा, ते असे.
येतं ना.
आणि मग इथं हे पण बसलं पाहिजे ना इथं तांदळाचं दाण्यांचं.
कुठं आहे? इथं असं बस.
हां, शेजारी शेजारी दोन्ही पण ना. आणि जे बाकीचे बनवले ना ते वेगवेगळ्या फांद्यांना टांगून दे बरं का इथं. नाही घरट्याचं नाही येणार इथं, बसणार नाही ते. थांब, त्याला वेगळी जागा बघावं लागणार त्याला. आता जे दुसरे पाण्याच्या बॉटल बनवले ना त्यांना दुसऱ्या जागेवरती टांगून द्या.
हम्म.
मग इथं नका टांगू. आता हे शेजारी शेजारी होईल एका याच्यामध्ये. हे बघा मुलांनी इथे टांगलेलं आहे, इथे म्हणजे खाण्याची सोय पक्ष्यांना आणि इथं पिण्याच्या पाण्याची सोय. इथं झाडावरती आले की ते बसतात, बरोबर पिऊन जातात पाणी. मागच्या वर्षी पण त्यांनी असंच केलेलं होतं. अजून आमचं घर जे आहे ना वरती, ते ते खिडकीला पण त्यांनी घरटं तयार केलेलं आहे, तिथं पण त्यांनी असंच तयार केलेलं आहे अशाच पद्धतीने. म्हणजे पाण्याची सोय आणि खाण्याची सोय पक्ष्यांना. तिथे चिमण्या येतात, तिथे खाऊन पण जातात, पाणी पण पितात तिथं. वरती पण दाखवतो मी तुम्हाला, आमची जी खिडकी आहे ना घराची, तिथे पण असंच बनवलेलं आहे सेम. आता जे घरटं तयार केलेलं आहे आम्ही बघतो याला जागा कुठं फिट होऊ शकतं ते वरच्या साईडला. हां तिथं बांध, हां त्या साईडला ते व्यवस्थित बांध, त्याच्यातून निघालं नाही पाहिजे बरं का.
वरतीच गाठ मार. गाठ मार.
सार्थक त्याला जमणार नाही, तू बांध रे, त्याला गाठ मारायची जमणार नाही, बांध, त्याला नाही जमणार.
सर कुठं तर इथं बच्चा आहे.
थोडंसं टाईट बांध वरती, तू नको बांधू सार्थक,
इथं
येऊ का सोबत? हा.
नको.
व्यवस्थित टाईट बांध. हा त्याचं वजन जास्त झालं, त्याला फांदीचा आधार पाहिजे होता खालून. टाईट बांध वरती, घे वरती अजून, हां घे वरती असं. हां आता टाईट झालंय बघ ते, आता येणार नाही खाली.
ठेव ठेव तसंच
त्याला फांदीचा आधार पाहिजे होता.
वांबा.
तर आंब्याच्या झाडावरती ते घरटं सेट होत नव्हतं, तर मुलांनी काय केलं, एक सीताफळीचं झाड आहे बघा, तर त्याच्यावरती ते सेट होईल, त्यामुळे त्यांनी घरटी इथं आणलेलं. आता दोरीच्या साहाय्याने थोडा आधार द्यावा लागेल त्याला, नाही तर ते असं पडू शकतं. सार्थक थोडी दोरी आण ना, पाठीमागच्या बाजूने ते काढ त्याला,
ते थोडं कर.
टाईट कर, टाईट कर त्याला, टाईट कर, ते काढ. तर इथं घरटं पण फिट झालेलं आहे बघा आता व्यवस्थित. त्या आंब्याच्या झाडावरती फांदीवरती सेट होत नव्हतं, आता इथे बरोबर होतं आहे सेट आहे, इथून हलणार पण नाही, मुलांनी त्याला बांधून पण दिलेलं आता. तर अशा पद्धतीने घरटं पण इथं आता सेट झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो आमच्या घरामध्ये आतमध्ये गेल्यानंतरच बघा तिथे खिडकीवरतीच, कारण की घरामध्ये पण आमच्या पी ओ पीमध्ये चिमणे येऊन बसतात, तर तिथे फॅन वगैरे पण चालू असतो, ते धोकादायक असतात. तर त्यामुळे मुलांनी तिथं पण एक घरटं तयार केले, आतमध्ये पिल्लं पण आहेत चिमण्यांची. हे घरटं आहे बघा, हे तुम्हाला दिसेल घड्याळ. आमच्याकडे एक जुनं घड्याळ होतं, तर ते आम्ही आतमध्ये ठेवायचं असं, हे बॉक्स होता घड्याळाचा. मग आता जुनं घड्याळ शक्यतो कोणी वापरत नाही आता पहिले, मग हे वेस्टेज होतं, याचा वापर होत नव्हता, मग मुलांनी याचं घरटं तयार केलेलं आहे. ॲक्च्युली हे असंच टांगलेलं होतं. इथं आमची ही विंडो आहे, तुम्हाला दिसेल बघा ही खिडकी, तर याच्यावरती हे घरटं टांगून दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे पालापाचोळा तुम्हाला दिसतो ना, हा चिमण्यांनी आणलेला आहे. याच्यामध्ये मागे जवळजवळ आठ दहा दिवसांपूर्वी सहा अंडी पण होती चिमण्यांची, आणि चिमणे इथे येत पण असतात आतमध्ये, आणि इथेच मग त्यांची पाण्याची आणि खाण्याची सोय इथे दोन्ही ठिकाणी. अशा पद्धतीने घरटं मुलांनी इथे पण तयार केलेलं होतं, आणि ते आता दुसरं केलेलं आहे बघा. अजून पण करतील आता, दिवसभर आता खाली वेळ असतो, सुट्ट्या पण लागलेल्या आहेत त्यांना, तर ते अशी पाण्याची आणि घरट्यांची सोय पक्ष्यांसाठी करत असतात उन्हाळ्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही बघितलेलं असेल की आमच्या मुलांनी कशा प्रकारे ते पक्ष्यांची सोय केलेली उन्हाळ्यामध्ये, पाण्याची पण सोय आणि खाण्याची पण सोय आणि घरट्याची पण सोय. तर प्रत्येकाने या गोष्टी करायच्या. आपल्या घराच्या आसपास झाडं वगैरे जे असतात ना, तिथं पक्ष्यांसाठी आपण पाण्याची सोय केली पाहिजे, त्यांची खाण्याची सोय केली पाहिजे, अशी घरटी तयार केली पाहिजे. तुम्हाला जर घरटी वगैरे जमत नसेल करायचं ना, तर रेडीमेड आजकाल बाजारामध्ये तसे घरटे पण मिळतात, रेडीमेड घरटे असतात, आपण त्याला झाडांवरती सहजरित्या टांगून देऊ शकतो, पक्षी येतात तिथे राहतात पण. आणि आजचा व्लॉग पण तुम्हाला नक्की आवडलेला असेल, आवडलेला असेल तर व्हिडिओला छानशी कॉमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.